श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? स्वागत आहे तुमचं Yokshit and Mummaमध्ये. काल गजानन महाराज प्रकट दिन होता, म्हणून आधी महाराजांची पूजा केली. त्यानंतर इथे झुणका भाकरी केली आहे. झुणका भाकरी महाराजांना अतिशय प्रिय आहे, तर झुणका भाकरी केली. एका साईडला मसाले भात केला, कांद्याची लिंबाची फोड ठेवली आणि पनीर भुर्जी केली. हा सर्व नैवेद्य दाखवला महाराजांना आणि त्यानंतर आम्हीसुद्धा नैवेद्य ग्रहण करून घेतला. त्यानंतर आम्ही गेलो कॅपिटल मॉलला. Capital Mall हे वसई ईस्टला आहे आणि खूप छान आहे मॉल. आम्ही आतमध्ये गेल्यानंतर Yokshit थोडा वेळ खेळत होता, पाहू शकता. त्याचा थोडा वेळ खेळून झाल्यानंतर मग आम्ही गेलो झुडिओमध्ये. झुडिओमध्ये गेल्यानंतर काही गोष्टींवरती खूप छान छान ऑफर्स होतात. कपड्यांची क्वालिटीसुद्धा खूप छान होती. लहान मुलांच्या कपड्यांवरती सुद्धा खूप छान असे ऑफर्स होतात. अप टू फाय इयर्स मुलांचे जे टी शर्ट होते ते वन सेवन्टी नाईन, वन फिफ्टीला होते. झुडिओमध्ये थोडा वेळ फिरलो आणि त्यानंतर आम्ही गेलो स्टार बाजारमध्ये. होम अप्लायन्सेस होते, त्याच्यानंतर क्रॉकरी सेट आणि आपले फूड आयटम्स होते, त्याच्यावरती सुद्धा खूप छान अशा ऑफर्स होतात. तर तुम्ही पाहू शकता हे काचेचे टिफिन्स आहे, अप टू हंड्रेड रुपीजपर्यंत होते आणि खूप छान क्वालिटी होते, मायक्रोवेव्ह सेफ होते. त्यानंतर इथे जे काचेचे मग आहेत, टी मग, ते सुद्धा ट्वेंटी नाईन रुपीजला एक होता. क्वालिटीसुद्धा खूप छान होती.
हे बघा, हे नाईन्टी नाईन रुपीजला आणि किती जाड आहे बघा. त्याच्यानंतर हे चहाचं भांडं सुद्धा आहे, नाईन्टी नाईन रुपीजला आहेत हे दोन. त्यानंतर हा ग्लास सेट आहे, चार याचा आहे, फोर पीसचा, तोही नाईन्टी नाईन रुपीजला आहे.
वन फोर्टी नाईनचे टू पीस हँड टॉवेल आहेत, वन फोर्टी नाईन. नाईन्टी नाईनमध्ये हे हँकरचिप्स आहेत. तर मंडळी, I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.